नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरीप दोन हजार पंचवीसमध्ये पिकांचं नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्यानंतर त्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. काही ठिकाणी नुकसान वाईट स्प्रेडमध्ये गेले आहे. राज्यातील चोपन्न लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना इमा भरपाई मंजूर करण्यात आली. मात्र राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा इमा हप्ता इमा कंपन्यांना दिला नाही. त्यामुळे इमा भरपाई शेतकऱ्यांना मिळू शकलेली नाही. कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना इमा भरपाई द्यायची याचा आकडा इमा कंपन्या आणि कृषी विभागाकडे आहे. मित्रांनो, पेरणी न होणं, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत भरपाई मिळण्यासाठी राज्य सरकारनं आपला पहिला हप्ता देणं आवश्यक आहे. राज्याला जवळपास सातशे कोटींचा पहिला हप्ता इमा कंपन्यांना द्यावा लागणार आहे. राज्य सरकारने इमा कंपन्यांना पहिला हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना इमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल. राज्य सरकार दोन दिवसामध्ये इमा हप्ता देणार आहे असं कृषी विभागानं सांगितलं. तसंच काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी इमा भरपाई राज्य शासनाने आपला पुढचा हप्ता दिल्यानंतर मिळेल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींमधून बावीस जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे. यात धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून एक हजार चारशे पंचावन्न कोटी रुपये भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी शहाण्णव कोटी रुपयांचं शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलं. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून सातशे पाच कोटी रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. काही जिल्ह्यांमध्ये दोन्ही बाबींपैकी एकाच बाबींमधून भरपाई मंजूर करण्यात आली आहे. सध्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधूनच भरपाई मिळणार आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी विमा भरपाई राज्य शासनाने आपला पुढचा हप्ता दिल्यानंतर मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. धन्यवाद.